शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सकाळ सकाळी भूषण खांडेकर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. हाच आहे आपल्या शेतामध्ये विहीर पाडण्याचा दिवस आणि ही साईडवरती तुम्ही लोकं पाहू शकता. ही लोकं आले आहेत आंध्रावरनं, ही सध्या पुण्याला वास्तव्यासाठी आहेत आणि ते कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. तसं आपण त्यांना आपल्या शेतामध्ये विहीर पाडण्यासाठी बोलवलेली आहे. तर आजच्या दिवशी आपल्या शेतामध्ये विहीर पाडण्या म्हणजे इथून काही पुढचे काही दिवस तुम्हाला विहीर कशी पाडली जाते, आम्हाला किती फुटावरती पाणी लागेल वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटते. तर ही लोकं पुण्यावरनं सात्री निघाली. मला असं वाटत होतं की सगळे मशिनरी वगैरे घेऊन यांना पोचायला दहा वाजतील, परंतु सकाळी सात वाजता साडेसहाला यांचा फोन आला आणि ते म्हटले की आपल्याला काम सुरू करायचं आहे, तुम्ही येऊन आखून द्या. तर मी टेप, नारळ वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन साईडवरती आलेलो आहे आणि यांना सकाळी आपली पूजा करून यांना आपल्या विहिरीची आपल्या पंधरा बाय पंधराची अशी विहीर खोदायची आहे, त्याची आखणी करून देणार आहे. आपल्या ही पूजा होते तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो की त्यांनी कशा प्रकारे पाणी शोधलं, नारळावरती कशा प्रकारे पाणी शोधलं जातं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतंय. जो त्यांच्या हातामध्ये जो नारळ आहे तो नारळ हा नॉर्मली उभा राहतो, हा बोरिंगच्या वेळी राहतो. यावेळी त्यांच्या हातामध्ये थोडी नारळाची जिथे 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 त्यांना मुवमेंट जाणवते तिथे ते तो पाणी आहे असा त्यांचा अंदाज असतो. आणि हे सगळे दावे असतात आणि ते आपल्या नशिबाचा भाग असतो की जिथे पाणी लागेल तिथे आपलं नशीब असतं की बाबा पाणी लागलं. पण तेही सांगतात की बाबा इथे पाणी लागू शकतं वगैरे, पण त्यावरती विश्वास ठेवून मग विहीर मारायला सुरुवात करायची असते. असं आमची जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, विषय इंटरेस्टिंग वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तेवढं लाईक करून जा. आपण आता विहिरीची आखणी करायला सुरुवात केली आहे.
ये उधर कितना जाता है?
साडेसात साडेसात असं आपण घेर घेतलेला, जेणेकरून पंधरा बाय पंधराचा आपल्याला वर्तुळ आकार भेटायला हवा आहे. पंधराचा वरचा आपला घेर आणि आपण ही आखणी केलेली आहे.
वैसा रहेगा. काय बोलते
काय लक्ष नाही बा माझा. मग वरनं बघितलीच नाही ना, पडला काय बोलतो.
मग? काय बोलते बाकी?
मग ते काय एवढा आम्ही हाका मारतो परवा, काय नांगरतो शेत नांगरतोस हा काय नाही बा ऐटीत उभा होता.
तो काय कुठला निषेध ना करतोय?
मी ट्रॅक्टरला असतो, आम्ही बघितला वर जाऊन बघितलं, मग इथलं उभा तो तो दिसतच नाही.
हा जेसीबी जेसीबी. आता तिथं झाडीतून काय दिसणार आहे? हम्म.
तर काय नांगरला पण नाही, गावात काय बाजूला केलं काटवात.
अगं ते मोजणी करायची आहे ना, म्हणतो आपलं
तर आम्ही होता आंबा पडताय, जांभूल पडते बघायची, हं? पटकन जायचं आपण.
झाड न्यायला. त्याच्या वरती ते किती मोठा रान तोडून ठेवलं चंद्रनगरला, किती पाहिजे तो घेऊन जा.
हे काय?
हे अरे भूषण, त्याला मी कुठे यायला सांगू?
कुणाला
त्या पोराला
इथेच बोलवा,
कुठं बोलवू? पहिली प्रॉपर्टी कुठे सांग.
विमान येतं आपल्या एरियातून.
का आपण बघून येऊया आधी?
कशाला आपण बघून घेऊन जाऊ त्याला, काय तो काय बाहेरचा का पोरगा कोण?
नाही नाही, आपण बघूया.
तर आता सकाळचे वाजलेत साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि आता मी माझी एक दोन कामं आवरून आलो आहे. अजून काही विहिरीच्या कामाला अजून त्यांनी काही सुरुवात केलेली नाही आहे. आणि आत्ता ते आल्या म्हणून त्यांची पुण्यावरनं गाडी आली आणि त्यांचं टेंट वगैरे लावण्याचं आता काम सध्या चालू केलेलं आहे त्यांनी.
नहीं नहीं अभी नहीं भेजा है, अभी वो क्या है, आज बाय बैंक चालू है,
सर को बोला है.
हाँ
अभी दस बजे बैंक ओपन हो गया है, तो मैं पहले जाऊंगा, पहले सेठ उधर से मेरे अकाउंट में भेजेंगे.
हाँ हाँ
हाँ, तो एन एफ टी में आने में टाइम लगता है ना, तो, तो दोपहर बजे तक आ जाएगा.
ठीक है सर, ठीक है, थोड़ा आएंगे तो उसको भी बेचता मैं, वो बोल के बेचता।
हाँ हाँ, ये टेम्पू आज आने वाला है कि रहने वाला है इधर?
नहीं नहीं, वो रहा, वो जाना वाला भी। हाँ, थोड़ा देने का इसीलिए थोड़ा हम बेच देता, फिर बेचना दे देता।
जाने वाला है पुणे. अच्छा ठीक है, चलेगा.
हाँ,
तर संध्याकाळचे एक साडेतीन वाजले आहेत आणि आता फायनली जे सी बीच्या माध्यमातून आपल्या विहीर.
बराबर है। उनको थोड़ा नीचे से थोड़ा कोलम लगा
ये बाजू के प्लॉट में क्यों डाला? निकलने के लिए प्रॉब्लम हो जाएगा.
नहीं है वो साहब ने एक प्लेट में डालो।
हाँ, ये मुरुम आ गया ना, मुरुम.
हाँ, मुरुम हो गए, नीचे मुरुम हो गए।
अभी इसमें निकलने का प्रॉब्लम हो जाएगा.
नहीं सेठ है, सेठ ने क्या बोला, किधर भी एक प्लेट में डालो, मैं किधर कभी भी उठा लेता हूँ बोला। ठीक है सेठ है करके फिर वही जगह ही सेठ है। फिर हमारा मशीन रखे तो फिर नहीं तो इसमें डालो नाला पे क्या सेठ है।
नहीं रुको, तो काढ लो अभी क्या है. सुरुवात झालेली आहे या ठिकाणी बघू शकता. आता जवळजवळ एक हे कितना फीट गया है? ये दस ज्यादा है ना?
नहीं, ये सात फुट है,
हाँ, सात फुट है अभी, सात फुट गया है अभी नीचे.
नरम लगा है।
मुरुम लगा है.
ये नीचे हमारा मशीन पकड़ के नीचे ये ये गुल्म गुल्म है ना, गुल्म तो गुल्म बोले तो वो प्लास्टिक है ना, कड़क है ना, ऐसे डब गड्ढा बनाएगा, इतना बड़ा गड्ढा बनाएगा।
हाँ, कड़क. हाँ, अच्छा अच्छा, हाँ, अच्छा, हाँ हाँ, अच्छा अच्छा, इतना ही डूब डूब इससे.
हमारा गुल्पते गुल्पते उसे डाल के ऊपर नहीं आएगा, डूब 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 ऐसा है ना, सब अंदर गला में गला जाएगा।
हाँ हाँ हाँ, इतने नीचे बकेट पहुंच गया.
अब सब से निकलेगा।
हम्म, इतना तो पूछ
बकेट थोड़ा ऐसा स्लोप मार के नहीं हो सकता?
नहीं, हमारा मशीन पिटअप नहीं कर सकता, ये मशीन पिटअप नहीं होता।
हा, म्हणजे किती राहणार नाही मशीन ना.
नाही, तसं नाही, बकेट असा थोडा रॅम्प मारली नसता ना तर मशीन खाली गेली असती थोडी.
मशीन उचलली नाही, ठीक आहे सर.
आता हा कितने फूट हो गया?
अब भी वो है वो सात आठ फुट।
सात आठ फूट. आता ही मशीन बसवायची आहे ना.
हम्म मिशन मिशन
काय बरं दाखवशील नाही तर काय बोल, ह्याचेच व्हिडिओ पाठवत जा भूषण. एक नंबर
हो.
చాలు, ఆ రెండు కాలు చాలు మీరు.
क्लॅरिटीचा व्हिडिओ पाठवशील तू.
ఆ రెండు కాలు అలా
हाँ.
వారం వారం పోవాలి.
నాకు నాకు పుస్తకాలు పోవాలా. ఈ రెండు కాలు కొంచెం నోటు పోవాలి.
सुबह कितना बजे चालू करते हैं?
छः बजे नहीं चलो,
छह बजे
छः बजे चाय बोला आज
दोपहर में.
सुबह सुबह.
सुबह सुबह।
सुबह सुबह अभी
गर्मी हो, दोपहर का काम रुक बंद
उधर कल ही
हाँ, दोपहर का ये
करते हैं.
कल ये समय सामान भरा था ना,
काम
हाँ
रात में तो नींद नहीं आया, खाना नहीं खाया.
हाँ
अब इधर आके बारह एक बजे हो गया,
हम्म
नहीं
अभी खाना बनाया.
नहीं नहीं, मैं
नहीं नहीं, वो आज का नहीं,
नहीं
इसलिए
<laughs> ऐसे ही.
नहीं, हमारा हमेशा बोले तो वो दोपहर का टाइम में थोड़ा देर लेट
मैं पूछ रहा है का फिर
हाँ हाँ
करता।
आराम करने का. हाँ, मैं वही पूछ रहा हूँ.
राइट रहेंगे ना रात में कह देंगे, राइट नहीं नजर राइट रहेंगे तो रात में करेंगे.
हाँ
मुझे लगा था अभी जेसीबी से थोड़ा और नीचे जाएंगे क्या?
जाएंगे. ये हमारा देशी वो हमारा पर्चन वाला है.
नहीं नहीं, ये इतना तो
पहचान वाला है क्या? अच्छा वही.
हाँ, नहीं दूसरा ऐसा नहीं निकाल सकते ना,
हाँ हाँ,
हाँ
ये हमारा कर्नाटक वाले है.
कर्नाटक वाला है. नहीं, इधर बहुत लोग कर्नाटक वाला है.
हाँ, कर्नाटक कर्नाटक वाले है वो
हम्म,
हाँ, वो ज़्यादा से ज़्यादा वो मशीन वाला है ना, जेसीबी वेसीबी वाला, वही लेता है.
पर्सन वाला. हाँ हाँ
कर्नाटक वाला।
वो बहुत से ऑपरेटर वो कर्नाटक से आते हैं,
हाँ हाँ
हम्म
इधर का आदमी नहीं बैठता जेसीबी पे है, लेकिन ज़्यादा लेकिन उधर का है.
हाँ कर्नाटक कहाँ कहाँ निकालो उसका करते ना.
हाँ.
पकड़े तो ऐसे नहीं बैठता,
हाँ हाँ हाँ, बरोबर.
क्या क्या?
अरे जवळ आहे ना, त्याच्यामुळे ते चिकटते.
पानी और लंबा रहे तो नीचे रहे तो हाँ ये
हाँ, असं चिकट माती नाही भेटत.
हम्म, हम्म.
चिक्कर माती नहीं बैठता, वो काले ऐसे चले जाता, ऐसे चले चले जाता।
अच्छा अच्छा अच्छा.
और तो म्हणजे जवळ आहे आता.
ये इसमें से हम लोग को
हाँ, नमी आहे.
नमी नमी पाणी में नमी असं.
और दो तीन फुट चार फुट में पानी आना चाहिए।
अच्छा, तीन चार फूट लागलं तर बरं होईल नाही.
ఉండు తోట నా కాడ బురకుంది.
तर आजच्या व्हिडिओचा इथंच मी एंड करतोय. आत्ताच मी आलो आहे. <clears throat> तुम्ही आमचीच आजची विहीर पाहिली असेल तर बऱ्यापैकी आपलं म्हणजे दहा फूट गेलं ते विहीर खोदत. आत्ताच मी आलो रूमला. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडेल बघायला. व्हिडिओसाठी मला पण हे नवीनच विषय आहे हा की म्हणजे कशा प्रकारे विहीर खोदतात. एक एक दोन विहिरीची कामं बघितलीत, पण मी तेव्हा प्रत्यक्ष उभं नव्हतं, पण आता मी साईटवरती आहे, त्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी माहिती पडतात. मला पण माहिती नाही त्या गोष्टी. तर विषय की तुम्हाला पण बघायला भेटतील आता की दहा फूट वगैरे I think गेलेत ते, सात फूट म्हणताय पण दहा फूट एक काय अंदाज आहे माझा. तर आमच्या व्हिडिओमध्ये असंच बनून राहा. आपण पूर्ण ह्या व्हिडिओची पाणी लगेच परत आपल्याला व्हिडिओची सिरीज आणणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडत असेल तर.